अर्तानाम अर्तिनाशिने अंधानां दृष्टिदात्रे च ज्ञानिनां सद्गुरुवे नमः, ज्ञानिनां सद्गुरुवे नमः. सच्चिदानंद स्वरूप भगवान सिद्धेश्वर शिवप्रभूंच्या चरणकमली अनंत अनंत साष्टांग प्रणिपात समर्पित करून श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य तथा सच्चिदानंद स्वरूप सद्धर्म सिंहासनाधीर धीश्वर भगवतपाद जगद्गुरु फलसिद्ध महास्वामी यांच्या दिव्य चरणकमली अनंत अनंत साष्टांग प्रणिपात समर्पित करून जगज्योती महात्मा बसवेश्वर तथा वैराग्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे वीर वीरांगना भगवती अक्का, संत शिरोमणी मन्मथ माऊली, मूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज या महाराष्ट्र भूमीत जन्माला आलेले, या भारत भूमीमध्ये उदयाला आलेले सकल संप्रदायाचे ईश्वर तुकारामादी संत यांच्याही पावन चरणकमली अनंत अनंत साष्टांग प्रणिपात समर्पित करून सद्गुरू निळकंठ शिवाचार्य महाराज तथा आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आणि आपल्याला वारंवार ज्यांचं मार्गदर्शन प्राप्त होतं असे वेदांताचार्य शिवाचार्य रत्न सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य गुरुमाऊली यांच्याही दिव्यचरण कमली अनंत अनंत साष्टांग प्रणिपात समर्पित करून आज आपल्या या पुण्य पावन असं चारुक्षेत्र चारठाणा ग्रामामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर तथा जगद्गुरु एका एकोरामाराध्य यांचा पावन अवतार उत्सव तथा जन्मोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि अशा या सोहळ्यासाठी उपस्थित असणारे आणि वारंवार आम्हालाही ज्यांचं मार्गदर्शन प्राप्त होतं, कारण गुरुजींपुढे काय बोलावं, एक ज्ञानाचं भांडार आहे. आमचं जेवढं वय नाही तेवढं त्यांचा अनुभव आहे, त्याच्यापेक्षा जास्त अनुभव आहे. असे शिवभक्त परायण पंडित शिवाप्पा खके गुरुजी तथा या सोहळ्यास उपस्थित असणारे माहेश्वर मूर्ती, वेदमूर्ती, या गावातील बबन स्वामी असतील तथा ज्यांच्या प्रेरणेने, ज्यांच्या उत्साहाने या उत्सवाला प्रारंभ झाले, या त्रयदिन उत्सवाला प्रारंभ झाले, असे सर्वच तरुण कार्यकर्ते, या गावातील आबाल बाल तरुण वृद्ध भगवती पार्वती समान माता आणि भगिनी.